हा जाम आल्यात. आणि ह्याच्यात पण बघा किती आल्यात, भरपूर आल्यात. बापरे, ह्याच्यात पण बघा कोईन भरले. आणि दीपक दाने बघा काल खेकडे आणलेल्या, काल पण भरपूर आणलेल्या. असं गवत टाकलं ना ते शांत बसतात चिंबोऱ्या. आता वाजले चांगलेच मोठे मोठे आले,
अरे वरणाचा तिकडे वरणाचा टाक इथं जा फणसीकडना.
गेले तिकडे वरती.
ये जो फणसीकडना जा लवकर.
हा
जाऊ आता तिकडे वरती येतात लवकर. जाऊन दे, ती जाते रे वरती.
चला, कुठे पाचोरीत लावले?
नाही इथे.
सकाळचे साडेसात वाजलेत आणि आपण चाललोय नदीवरती. दीपक दाने यांना काल बरण्या लावलेल्या खेकड्यांसाठी, तर त्यात आपल्याला बरण्या आपण आज काढायला चाललोय. बघूया आपल्याला चिंबोऱ्या किती भेटतात त्याच्यामध्ये. चला पटापट जाऊया. रात्री पाऊस पण पडला, पाणी नसेल ना वाढला? पाणी वाढला नसेल ना? पाऊस रात्री पडला. बघूया, रात्री पाऊस पण पडलाय. बरण्यांवरती दगड वगैरे मोठी ठेवला नसला ना तर राहतील बरण्यावर. हा, पाणी बरोबर आहे, पाणी वाढलाय नाही.
रात्री साडेपाच दहा नंतर मग
दहा वाजता, रात्री दहा वाजता आलेला बरण्या लावायला. त्या टायमाला आपण आलो नव्हतो सोबत, तोच आलेला. तर आता आपण काढायला आलोय बरण्या. बघूया चिंबोऱ्या किती भेटतात त्याच्यामध्ये. तीन बरण्या लावलेल्या आहेत. तीन बरण्यामध्ये आहे ना दहा एक तरी भेटले ना तरी बस. दहा एक नाही, चार पाच भेटले तरी बस. पहिली बरणी आहे इथे.
नाही
दोन तीन आहेत ना, बघूया किती आहेत.
बारके आहे.
काढायला विहिरीजवळ आलो.
मोठी एक आहे रे.
कुठे आहे?
हो, दोन तीन आहे पण एक मोठी आहे.
आय हो रे, चांगल्या साईजच्या खेकड्या भेटल्यात. एक चांगलीच मोठी आहे. चार आहेत पण मस्त साईजच्या आहेत. एक मस्त मोठी साईजची आहे. हो ना, ते कसं तुला पकडायचं कसं नाही बांधकायलाच जाते. कसली मोठी साईज आहे, मस्त मोठी साईजची भेटली. असं हे बघा, एक नंबर साईज भेटली. तिसरी, चौथी. एका बरणीत आपल्याला चार भेटल्या, मस्त साईज आहेत. पाणीला बऱ्यापैकी आहेत. एक तर मस्त मोठी साईज भेटली. दुसरी बरणी आपण काढायला चाललोय, दुसऱ्या बरणीत बघूया. पहिल्या बरणीत मस्त भेटला. दिसते हा, यात पण आहे.
पण आहेत, यात पण आहेत. तीन चार दिसत आहेत.
काय बोलतो, ह्याच्यात पण काहीतरी तीन चार आल्यात. आल्या, अरे मोठ्या साईजच्या आहेत, मस्त साईज आहे मोठी. पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे. अरे मोठ्या एकदम मस्त साईजच्या आहेत. मागाशी भेटले ना सेम तशाच तेवढ्याच आहेत.
मोठा वाटायचं
मोठ्या आहेत ना, ह्याच्यामध्ये मोठ्या आहेत,
असं आहे, चार पाच जास्त आहेत.
चार पाच जास्त आहेत. <laughs> काम एकदम पच्चीस झाला दीपक जाता आज. बापरे, भरले कोहीन. या का कोईन मध्ये बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा, दहा चिंबोऱ्या एका कोईन ते बघा. <laughs> अशी वत वत डायरेक्ट. म्हणजे एका ह्याच्या बघा मित्रांनो किती झाल्या लगेच. एका बरणीत मित्रांनो दहा चिंबोऱ्या आल्या. एका बरणीत आहे ना दहा चिंबोऱ्या आल्या, मोठ्या मोठ्या साईजच्या त्या पण. मस्त काम झाला. अजून किती कोईन आहेत? एक आहे ना बस. म्हणजे दोन कोईनीमध्ये चौदा चिंबोऱ्या भेटल्या. तर एक कोईन आहे त्याच्यात बघूया किती भेटतात.
म्हणजे आपल्याला काहीतरी दोन बरण्या उचलला आणि दोन बरण्यांमध्ये चौदा चिंबोऱ्या भेटल्या आणि एकच कोईनमध्ये दहा चिंबोऱ्या एकदाच आलेल्या. आता शेवटची कोईन आहे, बघूया त्याच्यात किती भेटतात. वाकून गेला. अरे खाली ढावात लावायची ना. काय हा जाम आल्यात. आणि ह्याच्यात पण बघा किती आल्यात, भरपूर आल्यात. चार पाच आहेत.
मासा गेला मोठा.
मोठा होता खावल्या.
खावल्या.
आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर आहेत बोलतोय, म्हणजे आरामात.
सात आहेत, आठ आहेत, आठ, नऊ आहेत,
अरे मोठ्या साईजच्या आहेत त्या पण. नऊ आहेत. आणि ह्याच्यात पण काहीतरी नऊ चिंबोऱ्या आल्यात. इकडे थांब दाखवा आहे, करू नको. बापरे भरले पण. मला वाटतं नऊ आहेत ना ह्याच्यात.
नऊ आहेत.
ह्याच्यात पण नऊ आहेत. बघूया ह्याच्यात वरती येते तुम्हाला. बापरे ह्याच्यात पण बघा कोईन भरले. ह्याच्यात काहीतरी नऊ आहेत हे बघा. चांगल्या मोठ्या मोठ्या साईजच्या आहेत सर्व. कसं काय टाकशील टाकशील कसं काय?
एकदम टाकू तशा मागे टाकल्या
हम्म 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 हम्म
साई
हे बघा पिशवी व्हायला बघा, मला वाटते दोन तीन किलो वजन झाला जास्त. आणि खेकड्या बघा, म्हणजे अर्धी पिशवी मस्त की भरली. म्हणजे त्या पहिल्या ह्याच्यामध्ये काहीतरी चार भेटल्या, चार पाच, नंतर मग दहा भेटल्या आणि त्याच्यानंतर नऊ भेटल्या चिंबोऱ्या.
टोटल चोवीस.
आणि म्हणजे टोटल काहीतरी तेवीस चोवीस काहीतरी भेटले आपल्याला. मस्त खेकड्या मिळाल्या. तीन बारण्यांमध्ये अर्धी पिशवी भरली, म्हणजे वीस वीसच्या वरती आहेत खेकड्या, पंचवीसशे काहीतरी खेकडे आहेत. हा तेवीस खेकड्या भेटल्या आणि त्या पण मोठ्या मोठ्या साईजच्या. आणि दीपक झाल्या बघा, काल खेकड्या आणलेल्या, काल पण भरपूर आणलेल्या. जसं गवत टाकलं ना ते शांत बसतात चिंबोऱ्या. आणि आज ह्या ह्याच्यात पण आहेत काय?
नाही ते
नाही ना, आता वाजले.
चांगलेच मोठे मोठे आहेत.
ह्याला का?
भरण्यात तीन भरण्यात ना या.
तीन बरण्यातून भेटल्या.
हे बघ केवढी मोठी आहे. बघ बघ. तुला पाहिजे? तुला आंगडा पाहिजे?
तुला पाहिजे बाबू?
दोन बघ कसले आहे, दोन तीन.
आंगडा पाहिजे?
मस्त मोठ्या साईजच्या भेटल्या आणि मस्त आहे ना, मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या भेटल्या. हे तीनच बरण्या लावलेल्या, तीन बरण्यांमध्ये काहीतरी पंचवीस एक चिंबोऱ्या भेटल्या. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तो टाटा बाय.